नमस्कार मंडळी, आपल्या कोकणी पोरं यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज तुलसीचे सुद्धा लग्न आहे, तर तुम्हाला सर्वांना व तुमच्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज आमच्या या ठिकाणी म्हणजे तुलसीचे लग्न रात्रीची लावली जातात. काही ठिकाणी म्हणजे आता मालगुंड साईड आहे ना, तिकडे भटजी वगैरे आणून लग्न जाव लावली जातात तुलसीची. तर मंडळी, आमच्या इकडे कशा पद्धतीने म्हणजे वाडीतलीच माणसं लग्न लावतात, भटजी वगैरे कोणी येत नाही. तर वाडीतलीच माणसं लग्न वगैरे लावतात. तर कशा प्रकारे लावली जातात तर तुम्हाला आज मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया आणि आमच्या घरात कशी आता तयारी चालली आहे तुळशीचे इकडचे वगैरे वातावरण तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो. तर मंडळी, हे बघा, पाहू शकता इकडे तयारी चालू आहे.
हो, येताव येताव.
बघा इकडे नवऱ्याने आवले वगैरे चिंच वगैरे ठेवले
लग्नाला या म्हणतात, लग्नाला काय नाही.
आणि इकडे आप्पा रांगोळी काढत आहे. हे बघा अशा प्रकारे आहे. फायनल झाले की दाखवतो तुम्हाला. आणि इकडे तनुज आहे, रांगोळी काढते. इकडं साडी नेसवते वहिनी तुळशीला. वाव ना दाखवतो नंतर. तर मंडळी भेटूया थोड्या वेळानंतर. चला तर मंडळी, हा बघा अशा प्रकारे तयारी वगैरे झालेली आहे. हे बघा साडी वगैरे एकदम नेसून झाले. हे बघा चिंचा आणि आवले वगैरे आहेत. आणि तिकडची दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघाची रांगोळी काढले पण कलर नव्हता त्यामुळे अशी झाले जरा. कशी वाटली नक्की comment करा. हे बघा, तर डायरेक्ट आता आपण देवलामध्ये भेटूया, कारण देवलामध्ये तुळशीचं लग्न लावणार आहे. तर चला. तर मंडळी, देवळामध्ये आलो आहे. बघा आई चंडिका देवीचं मंदिर आहे. इकडं पोरं वगैरे आलेत. हे बघा अशा प्रकारे देवळ आहे आमचं. तर चला.
अस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजावरं सुरवधं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे जननामके गणपती कुर्या सदा.
सिंधू
सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा पती महासुरनदी ख्याता गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता सूर्या सदा मंगलं सुमंगल.
गणनायक गजमुखा विघ्नेश्वरा मोरया संगे घे मुनिचार सजिया कार्या सदा मुनिया येऊ दे कुलस्वामिनी आमची माता कुलस्वामिनी देण्याची मंडपी वधूवरा पूजा सदा मंगल
तर मंडळी इकडे लाया वाटप चालू आहे, जे सुपामध्ये तुळशीच्या इथे ठेवलं जातं ते. तर हे बघा इकडे वाडीतील सर्व मंडळीने गावकर वगैरे जमलेत. मंडळी कालची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. आणि म्हणजे काय काल जास्त म्हणजे असं दाखवलं नाही, कारण दुसऱ्या घरामध्ये पण तेच म्हटलं जातं, असं काय ना, म्हणजे एक दोन घरं सोडून असे तेच बोललं जातं. आणि असे एक एक कडवं दाखवलं आहे. तर व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर like आणि subscribe करायला विसरू नका. आणि आपला पुढचा ब्लॉग वाघबारशीचा असणार आहे, तर सर्वांनी आपल्या चॅनलला subscribe करून ठेवा. कोकणातील तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.